राम राम मित्राओ. मित्र, आपला डांगर भोपळा तोडला मित्र आज. मित्र कंपनी सगळी तोडू लागायला आलते. तोडून परत ट्रॅक्टरमध्ये भरला. ट्रॅक्टरमधून परत आता आयशरमध्ये भरायला चालू मित्रांनो. डबल डबल कुठं नाही मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे आयशर रानात जात नाही. तिथं ट्रॅक्टर रानात ट्रॅक्टरमध्ये तोडून भरला पुन्हा मित्रांनो. तिथून पुन्हा रोडला बाहेर काढला मित्रांनो. तिथून मध्ये आयशरमध्ये भरायला चालू मित्रांनो. आता मित्रांनो, कसा डांगर भोपळा कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. फळ कसं आहे मित्रांनो कमेंट करा. दहा पंधरा वीस किलोपर्यंत फळ गेलेलं मित्रांनो. भाव पण सध्या भरपूर कमी झालेले आहेत मित्रांनो. दहा रुपयापासून भाव आलेला आहे मित्रांनो. आता तुमच्याकडे काय भाव चालू कमेंट करा मित्रांनो. पावसामुळे भरपूर हालत मित्रांनो. ट्रॅक्टरला डबल लावायचं, बाहेर काढायचं, पुन्हा आयशरमध्ये भरायचं, डबल डबल कुठं नाही मित्रांनो. मित्र कंपनी आली. एक ट्रॅक्टर संपला मित्र, आता दुसरं ट्रॅक्टर चालू लावायचं. आता दोन ट्रॅक्टर आहेत मित्रांनो. एक रिकामा झाला, आता दुसरं पण भरून आणून ठेवलेलं आहे, ते पण आता लावायचं. डबल ट्रॅक्टर असल्यामुळे फास्ट उरकतं.